गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या धरण साठ्यामध्ये 54% पाणीसाठा उपलब्ध आहे. सध्या तरी गोंदिया जिल्ह्यात पाणी टंचाईची झळ ही पोहोचली नसली तरी मात्र पिण्याच्या पाण्याच्या दृष्टीनं पुजारी टोला, शिरपूर, कलीसरार, इटियाडोह या चारही धरणांमधील 22% पाणीसाठा हा फक्त पिण्यासाठी रिझर्व्ह साठा म्हणून करून ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळं जिल्ह्यात सध्या पाणी टंचाई नसली तरी भविष्यात मात्र जिल्ह्यात पाणी टंचाईची झळ पोहोचू शकते. यासाठी नागरिकांना पाण्याचा योग्य वापर करण्याचं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यात जे चार मुख्य धरण आहे, मोठे धरण आहे, त्यामध्ये आज रोजी जो पाणीचा साठा आहे त्याची टक्केवारी जवळपास 54% आहे. आणि तसेच पुढील भविष्यकाळात उन्हाळ्याचा विषय लक्षात घेता यामध्ये एकूण या चारही जे मोठे धरण आहेत यामध्ये एकूण सरासरी 22% जे पाणी आहे ते पिण्याच्यासाठी रिझर्व ठेवण्यात आलेलं आहे. सध्या तरी आपल्या जिल्ह्यात कुठलीही पाणी टंचाई आज रोजी नाही, परंतु हे जे रिझर्व साठा आहे पाणी पिण्याचा, हे पुढील जो काळ आहे त्याला पाहता हा जो साठा आहे तो ठेवण्यात आलेला आहे.